जिथे आपण भगवद्गीता श्लोकांची सिरीज पाहत आहोत, त्याचा अर्थ जाणून घेत आहोत. जय श्रीकृष्ण. आज आपण अर्जुनाच्या मनातील संघर्षाचा पुढचा टप्पा पाहणार आहोत. आज आपण 35 ते श्लोक नंबर 39 यांचा अर्थ जाणून घेणार आहोत. अर्जुन स्वतःला आणि त्याबरोबरच भगवान श्रीकृष्णांना सांगतात, हे युद्ध माझ्यासाठी योग्य नाही. का बरं असं सांगत असतील? चला तर मग आपण आज ते समजून घेऊयात. तुम्ही सर्वजण लाईव्हला लवकरच जॉईन व्हा आणि रणभूमीवरील तो संवाद आपण ऐकूयात, अर्थ जाणून घेऊयात. श्लोक नंबर 35. एतान्न हंतुमिच्छामि किं भूमिं राज्येन वा. याचा अर्थ असा होतो की हे श्रीकृष्णा, जरी मला तीनही लोकांचं राज्य मिळालं तरीही मी माझ्या बांधवांना मारू इच्छित नाही. स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यातील सर्व काही मला मिळालं तरी त्यांच्या अंगावर शस्त्र उगारणं, त्यांना बाण सोडणं मला काही शक्य होणार नाही. इथे या श्लोकामध्ये अर्जुनाला युद्धापेक्षा आपल्या नात्यांची किंमत जास्त वाटते. सर्व आप्तेष्ट समोर असल्यामुळं जरी मला स्वर्ग सुख मिळालं, तिन्ही राज्य तिन्ही लोक मिळाले, त्यातलं सर्व काही मला प्राप्त झालं, तरीही मी माझ्या स्वजनांवर शस्त्र कसं उगारू असा प्रश्न श्रीकृष्णांना अर्जुन विचारतात आणि म्हणतात की मला हे काही युद्ध शक्य वाटत नाही. श्लोक नंबर 36. पापमेवाश्रयेत् सन्मान तस्यांते का प्रीती. अर्थात हे कृष्णा, मी त्यांना मारलं तर फक्त पापच मिळणार आहे, जिंकूनही मला समाधान मिळणार नाही, म्हणून हे युद्ध मला योग्य वाटत नाही.
या युद्धातून माझ्या हातून पापच घडणार आहे, यातून मला कुठलाच लाभ होणार नाही असं श्रीकृष्णांना अर्जुन सांगतायत. मी हे युद्ध जरी जिंकलो तरी मला त्यातून आत्मिक समाधान मिळेल असं मला काही वाटत नाही, म्हणून मला हे युद्ध करणं काही जमेल असं ते श्रीकृष्णांना अर्जुन स्वतः कळकळीनं सांगतायत. श्लोक 37, तस्मान्नार्हां वयं हंतुम स्वजनं हि कथम हतम. या 37 नंबरच्या श्लोकामध्ये श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतात की हे भगवन, आपणच आपल्या लोकांना कसं मारणार? जिंकण्यासाठी आपल्या लोकांचा नाश करणं योग्य कसं असू शकतं? अर्जुन जेव्हा युद्धासाठी रणभूमीवर आले त्यावेळेस समोर त्यांच्या स्वजन असल्यामुळे स्वजनांचा वध करणं हा माझ्या पुढे मोठा प्रश्न आहे. मी त्यांचा काही वध करू इच्छित नाही आणि वध करून मला कुठलंच राज्य, कुठलंच पद मिळवायचं नाहीये. Hi, welcome Raju Mandal. आपण श्रीकृष्णांना अर्जुनाने पडलेले असंख्य प्रश्न आणि त्यांनी त्या रणभूमीवर युद्धासाठी सामोरं जाताना समोर स्वकीय असल्यामुळे मला काही युद्ध शक्य नाहीये, मी त्यांच्यावर शस्त्र उगारू शकत नाही असं संबोधन अर्जुन श्रीकृष्णांना करत आहेत. पुढे 38 नंबरच्या श्लोकामध्ये स्वजनम हि कथम हत्वा न कांक्षितम विजयम, म्हणजे स्वतःच्या लोकांना मारून मिळालेला विजय मला स्वीकार नाही, त्यांच्याशिवाय राज्याचा आनंद कशाला घ्यायचा? मला जरी राज्य मिळालं तरी मला त्यातला कुठलाच आनंद, कुठलंच सुख उपभोगता येणार नाहीये. स्वजनांना मारून, स्वजनांना रणभूमीवर धारातीर्थी पाडून मला त्यातून कुठलंच सुख मिळणार नाहीये. विजयाचा आनंद जवळच्या लोकांशिवाय अपूर्ण आहे. जवळच्या लोकांची साथ जर असेल तर विजयाचा आनंद हा द्विगुणित होतो आणि इथे तर मी स्वजनांनाच मारायला निघालो आहे आणि त्यातून मी काय प्राप्त करणार आहे असे अर्जुन श्रीकृष्णांना बोलतायत.
आपल्याला माहितीच आहे, आपण आपला आनंद आपल्या आप्तेष्टांसोबत साजरा करत असतो, आपला विजय साजरा करत असतो आणि इथे आपले जवळचे लोकच जर आपल्यासमोर युद्धभूमीवर उभे आहेत तर आपण त्यांना मारून कुठला आनंद मिळवणार? अशी परिस्थिती आपल्याही आयुष्यात येत असते. 39 नंबरच्या श्लोकात कुलक्षये प्रणश्यंती परत परंतप, म्हणजे हे श्रीकृष्णा, जर कुळ नष्ट झालं तर कुटुंब व्यवस्था ढासळेल, परंपरा नष्ट होतील, संस्कार नष्ट होतील आणि समाजात अधर्म वाढेल. म्हणजे आपण आपलं कुळच, समजा त्यांच्यासमोर त्यांचे मुलं आहेत, नातवंड आहेत आणि त्यांचाच ते वध करून जर हे कुळ नष्ट झालं तर कुटुंब व्यवस्थाच राहणार नाही आणि सर्व कुटुंबच जर अस्तित्वात नसतील तर आपल्या ज्या परंपरा आहेत, जे संस्कार आहेत ते आपण पुढे कसे नेणार आणि समाजामध्ये अधर्म वाढेल. आपण त्यांच्या पुढे कुठला धार्मिक महत्त्व प्रस्थापित करू, आपण त्यांना सांगायला योग्य असे काहीही राहणार नाहीत. अर्जुन आता यामध्ये वैयक्तिक नाही तर सामाजिक परिणाम सांगतायत. वैयक्तिक जरी नुकसान झालं तरी त्याचा परिणाम कुटुंबावर आणि कुटुंबावर म्हणजेच समाजावर पण होणार, असे अर्जुन त्या क्षणी एवढा सखोल विचार करून सांगतायत. इथे अर्जुनाची भीती ही केवळ मृत्यूची नाही, ती आहे मूल्य, संस्कृती, कुटुंब, परंपरा नष्ट होण्याची. कधी कधी आपल्याला निर्णय फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या कुटुंबासाठी, समाजाला आणि पुढील पिढ्यांना प्रभावित करतो. तसे प्रभावित करणारे आपण निर्णय घ्यायला हवेत. त्यातून जर आपण आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी चुकीचं करत असू तर ते आपल्या परंपरेला अनुसरून नाही आणि समाजाला आपण त्यातून चुकीची दिशा देतोय आणि पुढील पिढ्यांमध्ये आपण चुकीचा संदेश पोहोचूत असं कुठं अर्जुनाला वाटतंय.
आपण जेव्हा अशा गोष्टी अनुभवतो त्यातून काय शिकतो की आपण आपल्याच लोकांचा नाश करून कुठलाही आनंद मिळवू शकत नाही आणि तसा जर कुणी प्रयत्न केला तर त्यांची जी घरातील परंपरा आहे जी त्यांना पुढे समाजात प्रस्थापित करायची, आपण समाजापुढे काय आदर्श राहणार, कुठलं देणं लागतो. आपण सर्वांना चांगल्याच गोष्टी पुढे नेल्या पाहिजे. आपल्या घरातल्या पिढीपासून कुटुंब, समाज आणि जो काही देश गौरव करणार आहोत त्यासाठी आपण नेहमी तत्पर असावं असा संदेश अर्जुनांनी दिला. इथून पुढीलही श्लोकांमध्ये आपण श्रीकृष्ण आणि अर्जुनांचा संवाद ऐकणार आहोत आणि श्रीकृष्णांचा मोलाचा सल्ला, मार्गदर्शन जसं अर्जुनाला मिळालं आणि त्यातून आपण त्या गोष्टी आपल्या आयुष्यात लागू करू, त्यातून शिक्षण घेऊ. यासाठी तुम्ही असेच लाईव्हला जोडलेले राहा आणि व्हिडिओ लाईव्ह आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील श्लोक आपण आपल्या आयुष्यातही त्याचं इम्प्लिमेंटेशन करू आणि नक्कीच आपलं कुटुंब, समाज आणि पर्यायाने देशाचा विकास करू. धन्यवाद. असेच जोडलेले राहा. जय श्रीकृष्ण.